ओके, हे जोरात जोरात झालं ते.
एक नंबर.
एक नंबर झालेलं आहे.
हान उडी आता.
<laughs> ते कसं हसतंय.
चौंडे डॉक्टर आहे शेजारी.
<laughs> तू हान उड्या, आम्ही आहे इथं.
आम्ही नाही, चौंडे डॉक्टर.
चौंडे डॉक्टर हा.
नाही, गड्यानं काम पूर्ण केलं.
लय लय डेंजर. तर विषय <laughs> असा आहे मित्रांनो, हे आहे तालुका कृषी अधिकारीचं ऑफिस इथं आणि या ठिकाणी काटे साहेब आहेत इथं कार्यरत तालुका कृषी अधिकारी म्हणून. आणि त्यांनी या ठिकाणी एक पक्ष्याचं पिल्लू पडलेलं बघितलं आणि मी शाळेतून येऊन झेरॉक्स काढत होतो. हे आता दिसते का ते कशी यायला लागले, स्पायडरमॅन, हेमॅन, काय म्हणूया, टार्झन. तर आमचे वकील साहेबांनी येताना मला बघितलं, चल म्हणले, चल म्हटले का कुठं काय काही एकही प्रश्न न विचारता डायरेक्ट इथं आलो. तर या ठिकाणी पावशाचा पक्षी, आता मगापासून जे तुम्ही बघताय तो आहे पावशाचा पक्षी. आणि खरं तर वकील साहेबामुळे हे शक्य झालं. जिथंपर्यंत पोचणं अवघड होतं त्या ठिकाणी वकील साहेबांनी
स्वतः चढून
पराकाष्ठा करून जीवाची चढलेले आहेत.
आता उतरायचं अवघड झालेलं आहे, परंतु तरी सुद्धा संध्याकाळचं जेवण करायचं, त्यामुळे ते उतरणार आहे.
नाही, उतरणार उतरणार. उतरणार, जेवण करायचं आहे. जरा जरा खाली हा.
नसतं तर रात्रभर झाडावर राहिले असते.
नाही, ह्यात एवढ्या धडपडीचा चीज झालेला आहे.
या या. चीज झालेला आहे.
झेल त्याला.
टाक उडी आता.
त्याच्यावरती की बाकावरती.
आला. एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर. मोहीम फत्ते केलेली आहे.
मस्त.
आणि पण एखादा एखादा वापरता आला तर. हं? Okay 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 okay.
त्याचंच खरकट.
येऊ दे, चला.
त्याला बकेट घेऊ दे का?
त्याला बकेट बकेट किंवा आपलं मग बाऊल असतो ना, बाऊल तसला असेल तरी पण चालेल.
बाऊल काय
आणि हे असा डबा घेतला तर अर्धा
नाही, घे की, मोकळं जाईल.
हे डबा आपल्याला आज करता येईल. ह्या टोपणातच त्याला आत ढकलायचा आणि फक्त वरची बाजू मोकळी करायची. वरपर्यंत पण जाते ना. ब्लेड ब्लेड किंवा एखादं काय तर असेल तर बघू, नाही तर ऑफिसमध्ये काय तर असेल की. त्याला असं त्याचं बाजूला जरी घेतलं तरी पण चालू शकतंय साहेबा.
दूर लागेल.
नाही, पाईप मला वाटतं फेस टू फेस त्याला बसेल.
पाईप नाही बसत.
ते अशी बाजूला बाजूला घेऊ की.
एक कुठली तरी बाजू पूर्ण पण नको हे व्हायला. बस झालं, बस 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 बस. अरे
त्याला इजा होईल त्याला.
त्या पाईपच्या होलमधनं तीच राहत जाईल नाही का परत?
कोण? हा मग तीच म्हणतोय मग त्याला कापड गुंडाळा लागाय, कापडाचा बोळा घालतोय तसं.
त्याला पाईपला काहीतरी त्याला काहीतरी गुंडाळायला पाहिजे त्याला. हां बर, थांब, पहिल्यांदा ते फिमेल कुठे बघू दे.
जाऊ देत नाही सर.
हे बघ, हे हां घरटीचं वरती त्याला.
तुला घरटे कुठं दिसलं रे? घरटे कुठं? अरे इथं घरट आहे होय. हा इथं घरट आहे, त्यातनं पडलंय ते.
हां हो, इथनं आपल्याला त्याला तिथनं वाऱ्यामुळे ते तिकडे गेले. मे बी त्याला थोडंफार लागलं असावं.
घरटे पण
<clears throat> होय रे, एखादा कोणतं कार्यकर्ता पाहिजे म्हणजे थोडंफार इथं जरी चढला ना का नाही ह्याच्यातनं, इथनं आपल्याला. हां दूर घेऊ का? गाठ एक गाठ बसली तरी पण चिकार झालं.
नाही
म्हणजे ते खाली जाऊ नये.
निसटलं नाही पाहिजे हा.
नाही
आता तिथवर पण गेलो असतो, पण ते माझ्या वजाचा फाटा नाही राहिला. <laughs> ती बारका आलेला.
कुठला? नाही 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 नाही, तसे रिस्क नको, रिस्क नको.
जाणार नाही म्हणतो का? तुझं पोट राहिलं काय? हॅलो सर. हा सर, ये इथे एक पक्षी पडलाय, त्याचा झाडावर त्याला सोडायला लागले, झालं की येतो. ऑफिस पशीच आहे. हा
सोड.
बरं बरं, करतो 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 करतो, थांब. अरे हा करतो साहेब.
ते नेमेपर्यंत जाते, इथंपर्यंत जाते की
अरे मग कशाला एवढं पाईप घेतलं येड्या?
ते
वकील ऐक माझं, थांब जरा थांब.
किधर तुझ्या खिशात?
दे.
अरे लय पाईप मोठं होतं रे.
होय, इथनं कसं होणार आहे?
चप्पल चप्पल काढावं लागेल, पाय घसरत.
बेस्टच.
इथनं जाईल की रे.
हे साव हो, नाही नाही, ह्याच अँगलमध्ये ते, कारण का त्याला मध्ये आड थटणार नाही काय. हे लगा ती मोठी फांदी, मोठी मोठी फांदी, मोठी फांदी.
ए उतर तू खाली, नको नको वकिला घसरतय, उतर खाली.
थांब थांब थांब, ती उजवीकडे पाय घ्यावं लागतं तुला मध्ये.
नको नको, उतर उतर खाली,
लेफ्टचा पाय तुझ्या डाव्या ह्याला बसू शकतोय, लेफ्टच्या पाय ह्याला फांदीवरती त्या.
नको खाली उतर, उतर खाली, ऐक माझं.
तू सोड, तू सोड.
चप्पल काढ.
अरे दादा ऐकत का नाही यार? नाही रे, ऐक माझं, उतर खाली, खाली उतर.
चप्पलची झीप उलट घ्या.
नगर थांब. हे हे बघ, असंच कर, त्या कोपऱ्यातनं घे, ती तिरकं जाऊ दे, जाता येतं. हो घेत घे असं. हो रे, राहू दे. ऐक ना, हो इथनं सेम जात रे, 20 फूट आहे पाईप आपली.
पाईप हाय पण फक्त मध्ये आधी कुठे थटून येईल साहेबा.
नाही थटत नाही, हो डायरेक्ट त्या घरापाशी जाते त्याच्या.
ओके.
बरं, एकदा पाईप नुसती नेऊन बघ.
आणि हो एक पक्षी इथं बसलाय बघ, हो इथं.
एकदा तसं ट्राय करूया का? ती येऊन बसले बाहेर ध्वज आहे ती, मग ती ही आहे, मेल आहे ती.
हो इथनं जाऊ दे असं सरळ चल.
जाईल इथनं.
हे पूर्ण 20 फुटाची पाईप बसते बघ ओकेला. जाऊ दे, नको चढू नको आता. अरे हो इथनं ते इथनं अँगल धर की बघ, इथं एक सुद्धा तुझा तटत नाही, कुठूनच तटत नाही तुझा.
बाई बाई, एक काम करू, एक काम करूया, एक काम करू, एकदा ट्राय करून बघूया.
हा, नुसती पाईप.
एकदा एकदा फक्त पाईप, बरं नुसतं फक्त पाईप हे करूया का?
त्यात ही टाकूच नको, नुसतं पाईप धर.
हां, त्याला सोडायचं म्हणलं.
घरटं हल्ले होते तुझं.
वाऱ्यानं हे झालं असणार आहे किंवा एखादा पिलं खाण्यासाठी अटॅक पण झाला असू शकतो ना.
नाही नाही, हल्ले.
पण त्याला बरं का, तिथंपर्यंत त्याला आपण हां बरं, ह्या हे थांब
नाही जात.
अरे नाही, आता उचलल्यावर जाते की.
थांब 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 थांब, 2 मिनिट 2 मिनिट 2 मिनिट आहे तसेच ह्याच्यातनं ह्या अँगलमधनं इथं बाजूला घेऊया त्याला आणि ह्या ह्या कट्ट्यावर उभारून, ह्याच्यावरती उभारून
सोडणार कसा तिथं?
त्याला वर वर ड्रॉप कसं करायचं जरा?
अरे पलटा करायचा त्याला.
आहे आहे तसं हे करून बघूया, ट्राय जर करूया.
पलटा केला तर
बसते रे.
तिथनं जर वरून त्यात नाही पडलं.
मग मात्र इंजुरी आहे, मग मात्र इंजुरी आहे त्याला.
नाही नाही, त्या डब्यात पण आपण त्याला कापडातच गुंडाळून टाकू ना आत ते.
ते नाही रे विषय. तरी घरट्यात पडायच्या वेळेस जर बाहेर पडलं तर वरनं खाली सरळ येते.
बरं ते पक्षी उचलून नेऊ शकते का पिल्लू त्याचं?
नाही.
तेवढं अजून त्याचं हे नाही, त्याला वरती सोडलेलं कधी पण चांगलं होईल.
पक्षी पक्षी मग ह्या इथं हे तर वर ठेवूया ना, ह्याच्यावर इथं खोबणीत ठेवूया त्याला तिथनं त्याचं.
ती तेवढा सक्षम नाही की स्वतः येतो. आता समजा वरनं पडल्यानंतर ती हेच सांगतोय, समजा हिथं सोडला आणि वरनं परत वाऱ्याने ते अजून पडलं तर?
ही नाही हो ह्याचं ही नाही, त्याची पक्षी आला किती.
हां पडले ना, हा, कारण तेवढं ती इंजुरी ऑलरेडी त्याला वरनं पडल्यामुळे ती थोडंसं आहे.
मग ती टेबल आणूया इथं वर, ती टेबल इथं आणू.
माझं मत आहे, हे बघ
नाही थांब,
ते
ए साहेबा, हे जे आहे ना,
हे पण धर.
हां बरं, आता आता काय, आता पेटो सारे रानच म्हणायची पाळी आता हे.
चष्मा आहे माझा. मी अजून एकदा प्रयत्न करतो वेगळा आहे. हा, हे पुढचा एक फाटा वर जायचा आहे ना, ते अडकावत आहे.
तर ते पिकअप असतं म्हणजे त्यात वर चढून
हे बघ, हे हे आहे ना.
गाडी इथं उभं करून.
गेलीस ना.
हां, तिथं तुझा डावा पाय त्या ह्याच्यात ते आला पाहिजे. उजवा पाय त्या मधलं दिसतं ना ह्याच्यात?
इथं.
हां, तिथं उजवा पाय आणि डावा पाय ह्या लेफ्ट हे हे फांदी आहे ना, फांदी फांदी तिथं वरती.
नाही, इथनंच चढायला येत नाही, हे अडकतंय. मी इकडे चढावं म्हणून.
ले है ना.
हे नको ओकेला. हे राहू दे.
तिथनं okay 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 okay. Grip तर बरोबर बसले, ग्रीप बरोबर बसली. आणि डावा पाय हे मग ते डावा पाय वरती जाऊ दे घ्यायच्या.
ती खालच्या
हां, तिथं, हां, तिथं तिथं वर.
तेव्हा इथं.
बेस्टच. सावकाशी साहेबा.
उतरताना तुला येतच ना आता उतरायला, बस वर झाडावर जा.
एवढी मार झेलतो आम्ही.
संध्याकाळचा डबा वरच दिसतो तुला.
<laughs>
पाय अडकला. थांबा थांबा, एक मिनिट थांबा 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 थांबा, घुबड नाही.
थांब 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 थांब.
तसंच थांबा.
ती घुबडासारखंच आम्हाला वाटलं, पण ती वरचं जे आहे ना पक्षी हौशा,
हा, आता घ्या पायावर.
नाही, ते त्याचं हे आहे त्याला.
त्याचं आहे पिल्लू. ते लहान असल्यामुळे घुबड. आम्ही सकाळी घुबड समजलो.
त्याला का? नाही नाही, त्याला हे नाही ना तसं.
त्याचं तोंड असं असं असतं जरा असं.
त्याचे डोळे बघूनच आपण त्याचं पूर्ण बसकं राहतं, फ्लॅटमध्ये राहते ते.
ही चोच आणि ही आहे त्या घुबडाला चोच नाही, फार चोच एवढी एवढी चोच असते.
हे तुला देऊ तिथं, तिथं तू फक्त तुला प्रॉपर जागा कर, हे खाली घेतो आम्ही.
जा आता घरट्यापाशी जा.
नको नको, ए बस.
झालं? कुठून कनेक्शन घेतलं का
म्हणून टाकली वायर.
सगळीच? वाऱ्यानं तुटा बिटायचं नाही ना काय?
हे देऊ का तुला तिथनं ती म्हणजे दोन्ही हातानं मोकळं करून ठेव, हे करू शकतोस काय?
हा. इकडच्या बाजूने.
ती इथं वर चढली रे.
इकडे येतो काय अजून?
इथल्या तीच वायर आहे होय? ती वायर नाही होय आपली. त्या त्या वायरला तर बांधायचं नाही होय. आपली वेगळी वायर.
तिकडून काय मध्ये फांद्या येतात गाडव्या?
फांद्या नाही, इकडून तोंड आहे घराचं.
बरं बरं बरं.
पण घर सरळ आहे का पसरले घर?
वाकड आहे.
म्हणजे ते पक्षी राहणार नाही.
बहुतेक नाही, पक्षी राहणार नाही. पण ह्याला ह्याच्या शिफ्टीसाठी तिथं सोडणं त्याला गरजेचं आहे. ते थांबल आजची रात्र वगैरे, नंतर तो शिफ्ट करणार परत.
थांब थांब, तिथं टाकून त्या बोखंडी पडतंय ते.
नाही नाही, येऊ दे इकडं खाली येते, येऊ दे इकडं साईडला.
तो आता कसं जातो?
हां,
तिकडे चाललाय का?
त्याच्यावरती जावं लागेल. थांब थांब थांब.
थांबा, आपल्या ते पाईप डोक्यात पडायला नको, पाईप खाला लागला.
ते आहे ते असं आता बुडबुड असते ते आता ह्याच्यात बसलं असतं.
अरे पण तुला, अरे ए साहेबा, पाईपचं ग्रीप तुला तिथपर्यंत पोचेल का?
कुठं
तुझ्या हातामध्ये तर द्यायला म्हणलं तर,
पोचतंय की
पण तुला तिथं मुवमेंट करता येणार नाही ना.
उभारून तरी चालतंय.
हो सर, ते घर घर पूर्ण उभं झाले वकिला, नीट दिसतंय का?
होय का?
घर उभं झालंय त्याचं, ठेवायसारखं काहीच नाही तिथं आता.
घर हे झाले का पूर्ण?
हा, उभं झालंय घर ते.
हे होय आता सपोर्ट निघालाय घराचा.
हा
सपोर्ट सगळा निघालाय वकिला, राहू दे. काकू, हे वाळलेलं आहे बघा, जळणार चालतंय का? होय काकू?
त्यात अजून एखादं पिल्लू वगैरे असेल तर अवघड आहे बघ.
काय करताय बघू.
नाही, तिरकं झाले तर सरळ करावं लागेल ना.
कुठे का? नाही, ते इकडून घ्या, इकडून इकडून. लोक दिसत.
लय तिरकं झाले का रे?
नाही नाही, त्याला खालनं ते बंद आहे. काय खालच्या बाजूला बंद आहे ते
बर,
खोपा आहे का त्याला? खोप्यासारखं आहे का?
हा,
अरे मग त्याला आत टाकायचं कसं?
वरच्या बाजूने खालनं बंद आहे ते.
टाकता येईल का आपल्याला
येतंय
हे काम करूया का, देऊया का हे
आता ही?
तर इथनं टाकता येतंय.
पिल्लू देऊ दे का मग?
पिल्लू देऊ का तुला त्या ह्याच्यामध्ये?
करतो बरोबर ना?
त्याला त्यानं त्यात ते गुदमरलं पण नाही पाहिजे.
नाही ना, गुदमरणार नाही.
ते ते टाकून वर मी त्याला करतो.
ओ
फक्त दोरी देते का सोबत, दोरी बांधायला
काय देऊ? बर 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 बर.
झालंय.
त्या पाईपची निघेल का रे?
पाईपची बी निघते, दुसरी थोडी टाक.
दुसरी दोरी लागेल का? काठी काढा, काठी काढा.
त्यानं नाही नाही नाही, त्याचं हे
जखम आहे काय? नाही ना?
जखम तर सध्या नाही त्याला, जखम नाही बरं का.
बरं जाऊ दे, टाकून दे, टाकून दे.
आता दुसरा धोका काय माहिती आहे का, ह्याला पूर्ण फ्लॅटमध्येच वरती द्यावं लागणार आहे, कारण हे वरती नेताना सुद्धा पडू शकतंय.
त्याला आत दाब घे, कापड दाब आत, वरनं गुंडाळ कापड.
इथनं इथं रेसवर काय होत नाही.
बरं, थांब रे, तू तेवढा सुद्धा का
धर की त्याला.
नाही नाही, हे केलं.
थांब, ए, थांब, ते राहू दे, पडू दे, बसले ते.
तसं नाही रे, ते त्यातनं सुद्धा ती हे करू शकते ना. हां, त्याला ए झालं, ओके झालं.
ही एक
थांब, नाही त्या पाईपची दोरी काढता येते.
त्याला दोरी पाहिजे म्हणलं ना. काढू दे. नाही, अजून एक एक्स्ट्रा दोरी ठेवली त्याला, लागली तर घे.
हां,
चलो.
ह्याच अँगलनं जाऊ त्याला वर. हां, असंच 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 आडवा जाऊ दे.
अरे थांब थांब थांब, सावकाश, वर आलंय ते.
थांब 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 थांब, ॲज it is तसा वर जाऊ त्याला.
अरे धर धर धर. केला.
पाईप धर की.
थांब थांब, डबा तर धर की.
ती कालवा करायला लागले बघ नाही का.
दोरी लागते का अजून? घे.
ते जिथं कट केलेलं आहे की नाही ते आडवाच ठेवावं लागणार आहे.
सोड. हे जे खड्डे तयार नाही.
मारत नाही तुला, थांब.
अरे ती
जास्त सगळं स्प्रेड करू नको.
त्याचं तोंड आहे ना, तोंडाच्या बाजूला कापड रव.
ती ह्यात लय राहील असं वाटत नाही.
नाही नाही नाही, आपल्याला काय फक्त तो डबा तिथं राहिला पाहिजे, फक्त बरणी तिथं राहिली पाहिजे.
डबा अडकव की त्या बेचक्यात.
डबा अडकवतो.
चिमटू दे जरा डबा, डबा चिमटू दे.
हां, तरी सुद्धा
अजून आमच्याकडे सारखं तोंड.
ते त्या दोन ह्याच्यामध्ये चिमटीत अडकलं पाहिजे.
त्याला कळलं काहीतरी धडपड चालू आहे, त्यामुळे ते ओरडायचं बंद झालं.
बंद झालं ते, पण ते भुक्या झालं कधी पडलेलं तिथे?
दुपारी वाढलं 4 वाजता. आम्ही आत्ता आलो ना फील्डवर ना, आल्यावर तुम्हालाच फोन केला की मग.
बरं बरोबर. ते माझे पण त्याचे मी पण शाळेवरून अजून येता येताच म्हणलं हे झेरॉक्स सेंटरवर थांबलो तो, ह्यानं बघितलं चल म्हणलं.
हां, गप्पा मारत असायला म्हणलं, ते म्हणलं हा आलोच म्हणून. तुरी देऊ दे का तुला?
दुरी लागत होती अजून.
ते मला शंका वाटली तुझी.
खाली पडलेली होती काय?
थांब जरा.
ओके.
तिला रिलॅक्स बसला असेल बरं का वर आता.
जा बस.
ओरडायचं बंद झालं बघ ते.
बरं झालं ते. त्याला लक्षात आलं होतं ना, ती आता कुठेतरी चांगलं काम व्हायला लागले बघ.
<laughs>
तिचं तोंड जरा बेचक्यात दाबलं असतं तर.
दाबले.
लय वेळ लागत नाही ते. आता भूक लागली त्याला, तिथनं त्याला खाली उतरलं ना, एक वरडायला चालू करते आई ते.
घेऊन जायचं.
हम्म.
आता त्याला जवळच्या जवळ झालं.
ती शिफ्ट, हां, त्याला माहिती तिचा डिस्टन्स कमी झाला आता.
हे असं खालनं उचलून.
बरं, मी म्हणतो त्यानं जरी नाही नेलं तरी पण आज त्याला काय होत नाही ते उद्या, हां, मरत नाही ते.
खाली ते काय कुत्र्याने खाल्लंच असतं.
इथं खाली राहत नव्हतं ते. ओके, हे जोरात जोरात झालं ते.
एक नंबर.
एक नंबर झालेलं आहे.
हान उडी आता.
<laughs> ते कसं हसतंय.
चौंडे डॉक्टर आहे शेजारी.
<laughs> तो हान उड्या, आम्ही आहे इथं.
आम्ही नाही, चौंडे डॉक्टर म्हणले.
चौडे डॉक्टर हा.
नाही, गड्यानं काम पूर्ण केलं.
लय लय डेंजर. तर विषय <laughs> असा आहे मित्रांनो, हे आहे तालुका कृषी अधिकारीचं ऑफिस इथं आणि या ठिकाणी काटे साहेब आहेत इथं कार्यरत तालुका कृषी अधिकारी म्हणून. आणि त्यांनी या ठिकाणी एक पक्ष्याचं पिल्लू पडलेलं बघितलं आणि मी शाळेतून येऊन झेरॉक्स काढत होतो. हे आता दिसते का ते कशी यायला लागले, स्पायडरमॅन, हेमॅन, काय म्हणूया, टार्झन. तर आमचे वकील साहेबांनी येताना मला बघितलं, चल म्हणले, चल म्हटले का कुठं काय काही एकही प्रश्न न विचारता डायरेक्ट इथं आलो. तर या ठिकाणी पावशाचा पक्षी, आता मगापासून जे तुम्ही बघताय तो आहे पावशाचा पक्षी. आणि खरं तर वकील साहेबामुळे हे शक्य झालं. जिथंपर्यंत पोचणं अवघड होतं त्या ठिकाणी वकील साहेबांनी
स्वतः चढून
पराकाष्ठा करून जीवाची चढलेले आहेत.
आता उतरायचं अवघड झालेलं आहे, परंतु तरी सुद्धा संध्याकाळचं जेवण करायचं, त्यामुळे ते उतरणार आहे.
नाही, उतरणार उतरणार. उतरणार, जेवण करायचं आहे. जरा जरा खाली हा.
नसतं तर रात्रभर झाडावर राहिले असते.
नाही, ह्यात एवढ्या धडपडीचा चीज झालेला आहे.
या या. झालेला आहे.
झेल त्याला.
टाक उडी आता.
त्याच्यावरती की बाकावरती.
आला. एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर मोहीम फत्ते केलेली आहे आणि बेस्ट पक्षीवरती या बरणीमध्ये आहे.
मस्त.
त्याचं घरटं त्या समोरच आहे तिथं वरती. आणि आम्ही अशा आशा करतोय की त्याची आई त्या पिलाला सुखरूप घेऊन जाईल घरी. आणि मॅन ऑफ the match. <laughs> चला.
Man of the match.
हां, ओके.